रक्षाबंधन हा बहिणी भावाच्या अतूट नात्याची साक्ष देणारा पवित्र सण आहे. याच दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्याची कामना करतात. या सणाला बाजारपेठात अनेक आकर्षक राख्या विक्रीसाठी दाखल होत असतात. मात्र रक्षाबंधन सणानिमित्तानं सातारा कारागृहातील महिला बंद्यांच्या वतीने आकर्षक आणि रंगबेरंगी अशा वेगवेगळ्या फुलांच्या, फळांच्या बियापासून तयार करण्यात आलेल्या राख्या यांची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आहे. चला तर मग जाणून घेऊया या कारागृहातील महिला बंद्यांनी तयार केलेल्या अनोख्या राख्याबद्दलची सविस्तर माहिती कारागृह अधीक्षक शमाकांत शेडगे यांच्याकडून.
कारागृह विभागाच्या D I G Shrimati Swati Sathe madam यांच्या संकल्पनेतून आणि माणदेशी फाउंडेशन सातारा याच्या संस्थापिका चेतना सिन्हा या दोघांच्या सहकार्याने कारागृहात आपण महिला बंद्यांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी बनवण्याचं ट्रेनिंग दिलं. आणि या ट्रेनिंग प्रोजेक्टच्या ज्या मॅडम आहेत अपर्णा सावंत यांनी आणि त्यांच्या टीमने मिळून महिला बंद्यांना दोन दिवस ट्रेनिंग दिलं. या ट्रेनिंगमध्ये राख्या बनवायचं, त्याला बारीक सारीक गोष्टी, कलाकुसर या तर आहेतच, परंतु एक नवीन उपक्रम यामध्ये असा केला की रक्षाबंधन झाल्यानंतर दोन दिवसांनी राख्या फेकल्या जातात, कुठेही पडलेल्या दिसतात, धागा पडलेला दिसतो, कचऱ्यामध्ये दिसतात, कुठे रोडच्या साईडला पडलेल्या दिसतात. तर यातच एक उपक्रम म्हणून आम्ही त्यांच्या सहयोगाने ही सीड्स राखी म्हणजे ज्या आपल्या बिया आहेत त्या बियांच्या राख्या आम्ही तयार करण्याचा उपक्रम केला, जेणेकरून ती राखी फेकली तरीसुद्धा त्या बीचं रोप कुठेतरी होणार आहे. यासाठी आम्ही मेथी वापरली, पालक वापरला, मुळ्याचं बी वापरलं, दोडका वापरला, अशा विविध प्रकारच्या बियांचं आम्ही ह्यामध्ये वापर केलेला आहे. काही फळांच्या बिया देखील वापरलेल्या आहेत, जेणेकरून ते पडल्यानंतर साधारण रोप आलं तर त्या रोपाची जोपासना तरी योग्य ठिकाणी होईल आणि आजूबाजूला न पडता काही राख्या आम्ही अशाच ह्या सीड राख्या ज्या आहेत त्या आम्ही अशा कलेक्ट करून योग्य ठिकाणी त्याची लागण देखील करणार आहोत. त्यामुळे हा दुहेरी उपक्रम आहे, रक्षाबंधन देखील होणार आणि त्याच धाग्याची जी गाठ आहे ती वृक्षाच्या जोडीने चांगली बांधल्या जाईल आणि समाजाला एक वेगळी दिशा दिली जाईल. अशा पद्धतीने हा रक्षाबंधनचा उपक्रम, राखी बनवण्याचा उपक्रम आम्ही यावर्षी कारागृहात साजरा केलेला आहे. यामध्ये तयार झालेल्या राख्या साधारण पंचवीस ते तीस रुपयापर्यंत विकल्या जातील आणि त्या प्रत्येक महिला बंदीला देखील त्याचा फायदा कसा होईल याची आम्ही एक तरतूद केलेली, आखणी केलेली आहे.
सातारा कारागृहातील महिला बंद्यांच्या वतीने आकर्षक आणि रंगबेरंगी वेगवेगळ्या फुलांच्या, फळांच्या आणि पालेभाज्यांच्या बियांपासून तयार करण्यात आलेल्या राख्यांची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रभर चालू झाली आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.